हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. आज आपण आहे ना साबुदाण्याचे पॉपकॉर्नसारखे कुरकुरीत सांडगे वडे म्हणू शकतो आपण, हे बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. तर रात्रभर आपण स्वच्छ अशी पाण्यात भिजत घालून घेतलेले आहेत साबुदाणा. छान असा सकाळी भिजून झालेला आहे. त्याच्यात आपण 2 किसून बटाटे घातलेले, एक मोठा आकाराचा बटाटा लांब किस करून घातलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. चवीनुसार लाल तिखट किंवा हिरवी मिरचीचा ठेचा टाकू शकता तुम्ही जे आवडीनुसार. आणि हाताच्या साहाय्याने छोटे छोटे वडे काढून घ्यायचे अशा पद्धतीने आणि उन्हात 2 दिवस वाळू घालून द्यायचे आहेत. बघू शकता छोटे छोटे असे वडे तयार झालेले आहेत. आपण आता तळून बघूया. तर बघू शकता पॉपकॉर्नसारखे असे तरतरात फुगलेले आहेत. खूप छान चवीला पण आणि वाटलं त्यावेळेला आपण हे सांडगे खाऊ शकता. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.